आताच भारतीय परिवर्तन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दिपकभाऊ ताटे साहेब यांनी आप अ, गोरगरिबांना एक गुंठ्याची
तात्या या पाठी.
या पुढे या इकडे.
हक्काची जागा मिळावी या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी माननीय कलेक्टर ऑफ सर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे चर्चेसाठी गेले होते, तरी त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
तुम्ही इकडे उभं राहा समोर. इकडून घ्या ना समोरून, सगळं आलं पाहिजे. जरा इथं जागा करा, थोडी थोडी जागा करा.
या ठिकाणी आज आपलं पंचवीसावं सव्वीसावं आंदोलन होतं. या आंदोलनाच्या दरम्यान आपण भारतीय परिवर्तन सेनेच्या वतीने गेल्या पाच वर्षापासून पुणे जिल्ह्यातील बेघर लोकांना सरकारी जमिनीवर एक गुंठा जागा देण्यात यावी मिळावी यासाठी आपण हे आंदोलन उभा केलं होतं. गेल्या चार पाच वर्षापासून हे आंदोलन करत असताना आज या आंदोलनाला योग्य तो न्याय मिळाला आणि कलेक्टर साहेबांनी ताबडतोब कुठल्या कुठल्या एरियामध्ये किती किती जागा शिल्लक आहेत आणि कोणत्या कोणत्या गावामध्ये तुम्हाला जागा पाहिजे त्या जागेच्या जागा जागा देण्यासाठी त्या प्रत्येक गावातल्या जागेची यादी आता कलेक्टर साहेब आपल्याला देत आहेत. ती यादी आपण निवडायची आणि ताबडतोब जागेला या ठिकाणी जागा घेण्यासाठी तयार राहायचे. अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आता या ठिकाणी घेतलेली आहे. लागलीच लागलीच एक लागलीच एक दोन तासामध्ये आपल्याला या ठिकाणी ज्या ज्या सपोज या ठिकाणी सावरदरी असेल किंवा या ठिकाणी चाकण असेल ग्रामीण, या ठिकाणी तुमचं सेल पिंपळगाव असेल, या ठिकाणी तुमचं या पट्ट्यामध्ये भंडारा डोंगर असेल, अशा ठिकाणी ज्या काही जागा शिल्लक आहेत त्या जागा जी किती शिल्लक आहेत त्याची यादी दोन तासामध्ये कलेक्टर साहेब आपल्याला द्यायला तयार झालेत. त्याच्यामध्ये आज आपण ती जागा पसंत करायची आहे आणि पसंत करून त्यांना ताबडतोब तसं कळवायचं आहे. लागलीच ते जागा वाटपाच्या तयारीला लागलेले आहेत आणि अगदी लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी जागा वाटप होणार आहे असं आजच्या या कार्यक्रमामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे.
अशा प्रकारे माननीय दिपकभाऊ ताटे मा- भारतीय परिवर्तन सेनेचे अध्यक्ष यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. कॅमेरामॅन दिनेश अहिरे के साथ मैं सुजीत कुमार जाधव, बहुजन न्यूज टीव्ही, पुणे.